नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कांचन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Kanchan Maths Academy मध्ये. आजचा नवीन टॉपिक आहे बेरीज. मागील इयत्तेमध्ये आपण 3 अंकी संख्यांची बेरीज कशी करायची हे अभ्यासले होते, त्याचीच आपण उजळणी करून घेऊया. त्याचे एकक, दशक आणि शतक, त्याचप्रमाणे वन्स, टेन्स अँड हंड्रेड्स. एकक स्थानच्या दोघं संख्यांची बेरीज करून घ्यायची. 2 आणि 3 किती होतात? 5. त्याचप्रमाणे 4 अधिक 2 6, 3 अधिक 1 4. याच प्रकारे सगळ्या उदाहरणांचे उत्तर लिहून घ्यायचे. 5 आणि 4 किती होतात? 9. 4 आणि 2 6, 3 आणि 3 6, 0 आणि 6 6 होतो, 7 आणि 2 9 होतो, 1 आणि 6 7. 4 अधिक 5 9, 9 आणि 0 9, 2 आणि 1 3. त्याचप्रकारे 9मध्ये 0 टाकल्यास 9 येतो, 0 0 किती होतो? 0च. 6 आणि 2 8. मुलांनो, आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे. त्यातील पहिला प्रश्न आहे, खालील बेरजा उभ्या मांडणीने करा. इथं आपल्याला आडवी मांडणी दिलेली आहे, त्यांचे उत्तर आपल्याला उभ्या मांडणीने सॉल्व्ह करायचे. चला तर मग आपण सोडवूया उदाहरणे. मुलांनो, आपण 4 अंकी संख्यांची बेरीज बघणार आहोत. यामधील स्वाध्याय आहे स्वाध्याय, त्यामधील पहिला प्रश्न आहे 2301 अधिक 4056 यांची आपल्याला उभी मांडणी करून उत्तर काढायचं आहे. तर कसं लिहिणार मित्रांनो, सगळ्यात पहिले यांचे तुम्ही डायरेक्ट असं पण लिहू शकतात किंवा बॉक्स करून देखील लिहू शकतात. त्यांचे स्थान लिहून घेता एकाखाली एक सगळ्या. हे बघा, इकडं पण 4 अंकी संख्या आहे, इथं पण 4 अंकी संख्या आहे, म्हणून आपल्याला काही लिहायला प्रॉब्लेम येणार नाही. ॲज it is लिहून घ्यायचं, एकाखाली एक त्यांची बेरीज करायची. 1 अधिक 6 किती झाले? 7. 0 आणि 5 5, 3 आणि 0 3, 2 आणि 4 6. याप्रमाणे सगळे उदाहरणे आपण सोडवायचे आहेत. दुसरं उदाहरण आहे 4017 अधिक 2081 याची पण मांडणी उभ्या पद्धतीने करून घ्यायची. 0 1 7 अधिक 2 0 8 1. ठीक आहे, 7 आणि 1 किती होतो मित्रांनो? अगदी बरोबर 8. परत 1मध्ये 8 टाकल्यानंतर किंवा 8मध्ये 1 टाकल्यानंतर 9 होतो. 0 जसंच तसा, 4 आणि 2 6. याप्रमाणे आपलं उत्तर काय आलं? 6098. प्रश्न तिसरा आहे 2017 अधिक 17,060. मित्रांनो, इथे व्यवस्थित लक्ष द्या, कारण दोन्ही साईडला 4 अंकी संख्या होत्यात म्हणून आपण एकाखाली एक लिहिलं. ठीक आहे. आता या पद्धतीची जर बेरीज आपल्याला शिकायची असेल, एक ठिकाणी 4 अंकी संख्या आहे आणि एका ठिकाणी 5 अंकी संख्या आहे, तर अशा वेळेस काय करायचं ते आपण अभ्यासू. प्रश्न परत लिहूया आपण. 2017 अधिक 17,060. मुलांनो, जर समजत नसेल तर सगळ्यात पहिले बॉक्स करून घ्यायचे. 5 बॉक्स करा, त्यांची स्थाने लिहून घ्यायची. एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. खाली संख्या लिहून घ्यायच्या. सगळ्यात पहिले 5 अंकी संख्या लिहायची. 1, 7, 0, 6 आणि 0. खाली किती अंकी संख्या आहे? 4 अंकी संख्या. 4 अंकी संख्या आपण हजाराने वाचायला सुरुवात करतो. म्हणजे आपल्या इथं 10,000च्या ठिकाणावर काही येणार आहे का? नाही. आपण इथं लिहिणार हजारच्या खाली 2, 0, 1 आणि 7. याप्रमाणे आपण लिहून घ्यायचं. ही मांडणी बरोबर आली तर आपलं उत्तर बरोबर येणार आहे. त्यामुळे आपण हे व्यवस्थित ऑब्झर्वेशन करा आणि बघा मी कशा पद्धतीने सॉल्व्ह करते. परत आणि यांची बेरीज करायची. 0मध्ये 7 टाकल्यानंतर 7 येतो. 6 आणि 1 7, 0 0 0, 7 2 9, 1 ॲज it is. मुलांनो, ही जागा खाली आहे. याच प्रकारे एक उदाहरण आपण सोडवून बघू. 5 नंबरचं उदाहरण आहे तुमच्या पुस्तकात. 941 अधिक 99,058. इथं आहे 5 अंकी संख्या, इथं आहे 3 अंकी संख्या. मुलांनो, आपण अगोदर जशी मांडणी करून घेतली त्याचप्रमाणे आपण बॉक्स करून घ्यायचे. ठीक आहे, बॉक्स केले किती? 5 बॉक्स करायचे किंवा 5 लाईन ओढायच्या, 5. ठीक आहे, त्यांची स्थाने लिहून घ्यायची. एकक, दशक, शतक, हजार, 10,000. ठीक आहे, आता नंबर लिहून घ्यायचे. 5 अंकी संख्या सुरुवातीला लिहा. 10,000च्या ठिकाणावर काय? 9, नंतर 9, 0, 5 आणि 8 या प्रकारे मांडणी केली. आपल्याला बेरीज करायची म्हणून इथं बेरजेचं चिन्ह लिहायचं आणि ही 3 अंकी संख्या आहे म्हणजे एकक, दशक आणि शतक. शतकच्या स्थानावर 9 येणार, दशकच्या स्थानावर 4 आणि एककच्या स्थानावर 1. या प्रकारे त्यांची मांडणी झाल्यास हजार आणि 10,000चं जे स्थान आहे ते रिकामं असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. नंतर बेरीज करा. 8 आणि 1 9, 5 आणि 4 9, 0 आणि 9 9, 9, 9 आणि 0 9, 9 आणि 0 9. अशा प्रकारे आपलं उत्तर काय आलं? 99,999. 6 नंबरचं उदाहरण आहे. 12,336 अधिक 5,021.
सगळ्यात पहिले स्थान लिहायचे. एकक, दशक, शतक, हजार, 10,000. 5 अंकी संख्या आहे म्हणून 10,000पर्यंतच लिहायचं. 6 अंकी संख्या असेल तर लक्षपर्यंत लिहायचं. आता ही संख्या किंवा कोणतीही संख्या तुम्ही एकाखाली एक लिहू शकतात. 12,336. एकक स्थानी 6, दशक स्थानी 3, शतक स्थानी 3, हजाराच्या स्थानावर 2 आणि 10,000च्या स्थानावर 1, म्हणजे 12,336 ही आपली संख्या आली. दुसरी संख्या आहे 50,021. वरती देखील 5 अंकी संख्या होती आणि खाली देखील 5 अंकी संख्या होती, म्हणून आपल्याला व्यवस्थित मांडणी करता आली. 6 आणि 1 7, 3 आणि 2 5, 3 आणि 0 3, 2 आणि 0 2, 5 आणि 1 6. 62,357 आपलं उत्तर आलं. उदाहरण सातवं, 77,777 हे एक उदाहरण आहे. अधिक 2001 याची मांडणी देखील 10,000पासून करायची. 10,000, हजार, शतक, दशक, एकक. त्याचप्रमाणे एकक, दशक, शतक, हजार, 10,000 किंवा ones, tens, hundreds, thousand and 10,000 या प्रकारे मांडणी लिहायची. नंबर लिहून घ्यायचे. सगळीकडे 7-7 नंबर येणार आहे, 5 अंकी संख्या असल्यामुळे बेरीज आहे. आता मुलांनो, ही 5 अंकी संख्या आणि ही 4 अंकी संख्या आहे. 4 अंकी संख्या ही हजाराने वाचतो आपण, हे आपण बघितलेले, म्हणून याची सुरुवात असणार आहे 1000, 2000, इथं 0 0 आणि एककच्या स्थानावर 1 असणार आहे. यांची बेरीज करायची. 7 आणि 1 8, 7 आणि 0 7, 7 आणि 0 7, 7 आणि 2 9, 7. इथं ही जागा रिकामी असल्यामुळे इथं 0 असतो किंवा ती जागा रिकामी असते. 7 आणि 0 किती होतो? 7. अशा प्रकारे आपलं उत्तर आलं 79,778. मुलांनो, बेरजेचं आपण अजून एक उदाहरण घेऊन समजून घेऊया. जर वरती 5 अंकी संख्या दिलेली असेल, एक संख्या दिलेली असेल 97,324 अधिक 330, यांची सर्वात प्रथम मांडणी करून घ्यायची. 97,324. आता ही वरची आहे 5 अंकी संख्या, खाली दिलेली आहे 3 अंकी संख्या, तर तिची मांडणी कशी करायची? मुलांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस मांडणीमध्ये गोंधळ होत असेल त्यावेळेस यांचे देखील स्थान लिहून घ्यायचे. एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 याप्रमाणे लिहून घेतले. तसेच दुसऱ्या संख्येचे देखील स्थान लिहून घ्यायचे, एकक, दशक आणि शतक. इथं 3 अंकी संख्या मुसली, एकक या स्थानी 4 आहे, मग 4च्या खाली कोणती संख्या येईल?
बरोबर 0. म्हणजे आपल्याला ज्या स्थानच्या संख्येखाली ती त्याच स्थानची संख्या लिहायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मग दशक स्थानी 2 आहे म्हणजे दशक स्थानी कोणती संख्या येईल इथं? 3. अगदी बरोबर. इथं शतकच्या स्थानी 3 आहे तर इथं देखील 3 आहे, म्हणून इथं 3 येईल. आता इथं कोणती संख्या नाही म्हणजे ही संख्या इथं ही जागा खाली असणार. ओके, मग आता यांची बेरीज करायची. किती येईल? 4. 3 आणि 2 5, 3 आणि 3 6, 7 जसाचा तसा, कारण तिथं मिळवायला कोणतीही संख्या नाही. तसेच 9 सुद्धा जसाचा तसा, म्हणजे आपलं उत्तर आलं 97,654. प्रश्न दुसरा, आडव्या मांडणीने बेरीज करा. पहिलं उदाहरण आहे 7006. यामध्ये 2193 मिळवायचं आहे. सांगा बरं आता याचं उदाहरण कसं सोडवणार? उभी मांडणी न करता आपल्याला आडव्या पद्धतीने सोडवायचं आहे. 6मध्ये किती टाकणार? 3. 6 आणि 3 9. नंतर 0मध्ये कोणतीही संख्या मिळवल्यास उत्तर तीच संख्या येते, म्हणजे 9 येईल. नंतर परत 0मध्ये 1 मिळवल्यानंतर 1 येतो. 7मध्ये 2 मिळवल्यावर 9 येईल. आपलं उत्तर आलं 9199. 53,046. 53,046 यामध्ये 2001 मिळवायचं आहे. यांची बेरीज करायची. एकक स्थानी कोणता आहे? 6. या एकक स्थानी 1. यांचं प्लेस लिहून घेतलं आपण, यांची स्थाने लिहून घेतली. यामुळे काय होतं, आपल्याला सोपं जातं की एककच्या स्थानावर एकक लिहायचा, दशकच्या स्थानावर दशक लिहायचा, त्या पद्धतीने. मग 6मध्ये 1 मिळवायचा, किती आले? 7. 4मध्ये 0, 4 मिळवला. 3मध्ये 0 मिळवल्यास 3 उत्तर आलं. 5मध्ये 2 मिळवल्यास 7 उत्तर आलं. 7347 हे आपलं उत्तर आलं. अशा पद्धतीने ही आडवी मांडणी करायची आपण. पुढील उदाहरण आहे 7013 अधिक 91,405. मुलांनो, ही संख्या 4 अंकी आहे आणि ही संख्या 5 अंकी, त्यामुळे यांची मांडणी व्यवस्थित करायची. एकक स्थानचा अंक एकक स्थानाशी बेरीज करायचा. 3 अधिक 5 किती झाले? 8. नंतर दशक स्थानचा 1 याची बेरीज दशक स्थानच्या 0 सोबत करायची, 0 सोबत करायची, किती आला? 1. नंतर शतक स्थानच्या 0ची बेरीज शतक स्थानच्या 4 सोबत करायची, उत्तर आलं 4. नंतर हजाराच्या स्थानावरचा जो 7 आहे त्याची बेरीज 1 सोबत करायची, किती आले? 8. आणि इथं 10,000चं स्थान नाही आहे, इथं 10,000चं स्थान आहे, म्हणजे 9 हा ॲज it is येईल. उत्तर येईल आपलं 98,418.
शेवटचं उदाहरण घेऊ. 80,301 अधिक 9,298 यांची देखील त्याचप्रमाणे बेरीज करायची आहे, जसं आपण मागील उदाहरणात बघितलं. एकक स्थानचा 1 आणि एकक स्थानचा 7 यांची बेरीज करायची. किती आले? 8. 0 दशक स्थानचा आणि दशक स्थानचा 9, किती आले? 9. नंतर शतक स्थानचा 3 आणि शतक स्थानचा 2 यांची बेरीज करायची. उत्तर आलं 5. हजाराच्या स्थानावरचा 0 आणि हजाराच्या स्थानावरचा 9 यांची बेरीज करायची, 9 उत्तर आलं. आणि हे जे आहे 10,000चं स्थान उरलेलं आहे, फक्त 8 उरला. आपलं उत्तर आलं 89,598. मुलांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे उदाहरणं सोडवू शकतो. व्यवस्थित समजून घ्या आणि उदाहरण सोडवायला शिका. तुमच्यासाठी गृहपाठ आहे, होमवर्क आहे. 4778 अधिक 90 याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही द्यायचं आहे. दुसरं मुलांनो, आज आपण बेरीज हा घटक बघितला, त्यामध्ये बिना हातच्याची बेरीज आपण आज अभ्यासली. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. यावरील वेगवेगळे उदाहरणे तुम्ही सोडवा. तुमच्या पुस्तकामध्ये खूप सारे उदाहरणे दिलेली आहेत प्रॅक्टिससाठी, त्यावर तुम्ही प्रॅक्टिस करा. काही अडचण असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला समजवा. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला ती अडचण टाका, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच देईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मुलांसोबत शेअर करा. धन्यवाद.